सर्व काळीच्या जमिनी आहेत सर्व शेतकऱ्यांच्या, बरोबर? आता आपण कशाच्या पेरणी केल्या होत्या पाठीमाग? ज्वारीच्या. ज्वारीच्या पेरण्या करतातच ना सर्वजण दिवाळीच्या वेळेस. तर ती ज्वारी जी आहे ती आलेली पाहिली तर काय, जो शेतकरी म्हणजे जो जातीवान शेतकरी आहे ती ज्वारी पाहून काय म्हणणार आहे तो? काय म्हणणार आहे? ज्वारी किती चांगली आली आहे असं म्हणणार आहे का? कसं म्हणणार आहे बापू? जमीन खूप चांगली आहे त्यामुळे ज्वारी कशी आली आली चांगली आली आहे. तसंच ज्ञानोबाराय म्हणतात, भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव नाना आचरावे. म्हणून असे जी काही भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव. अहो, जन्माला आल्यानंतर प्रत्येक जण जन्माला येतो, पण जन्माला आल्यानंतर प्रत्येक बापाचं कर्तव्य काय असतं? आपल्या मुलांना सुसंस्कारित करावं, सुशिक्षित करावं. पण असंच आमच्या अनिल दाजीला आणि अमोल दाजींना त्यांनी जन्म तर दिलाच. अहो, जन्म तर कुणीही जन्माला येतं. इतर 84 लक्ष योनी आहेत, त्या लक्ष योनीमध्ये काय कमी जन्माला येतात का? नाही तरी काय थोडी श्वान सुकरे बापुडी जन्माला घालतातच. जन्म तर कुणी देतं, परंतु जन्माला घातल्यानंतर आपल्या मुलांना सुसंस्कारित कसं करावं ते आमच्या मामाकडून शिकावं. आणि त्यांनी जीवन जगत असताना कसं जीवन जगलं, एका हातामध्ये त्यांनी काय ठेवला? कर्म ठेवलं, आणि एका हातामध्ये धर्म होता. एका हातामध्ये त्यांनी प्रयत्न ठेवले आणि दुसऱ्या हातामध्ये पुण्य ठेवलं. आणि असं जीवन जगत असताना त्यांनी जीवन जगत असताना प्रपंच करत असताना त्यांनी काय केला? प्रपंच हा अट्टहासाने कष्टाने प्रपंच केला, पण तेवढ्याच जोराने तेवढ्याच म्हणजे कष्टाने आणि निष्ठेने परमार्थ केला. जेवढ्या जोराने त्यांनी प्रपंच केला, जेवढ्या कष्टाने प्रपंच केला, तेवढ्याच निष्ठेने त्यांनी काय केला? परमार्थ केला. म्हणून असं असताना त्यांनी जीवन जगत असताना ते जे काही जीवनभर कर्म केलं त्याचं म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, त्याचं जर फल म्हणायचं झालं तर त्यांचा अंतकाल आहे. कारण असं होणं कोणाच्याही नशिबात नाही. महाराज म्हणतात कुणीतरी मनुष्यानाम सहस्त्रेषु, 1000 माणसामध्ये एखादा असा असू शकतो. शेवट गोड व्हायचा म्हटलं तर अनेक प्रकारचे त्यामध्ये कर्मकांड हे सगळं करत असताना फक्त आणि फक्त आपल्या शेवटाला जर त्या भगवंताचं नाम
वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा,
वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा.
अशरू संसारी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा बाह्य सदा. वेदशास्त्र उभारी बाह्य सदा बाह्य सदा. हरिमुख माना हरिमुख माना हरिमुख माना हरिमुख माना.
शास्त्र उभारी
बाह्य सदा बाह्य सदा.
वेदशास्त्र
बाह्य सदा बाह्य सदा. हरिमुख माना हरिमुख माना हरिमुख माना हरिमुख माना.
सुंदर प्रमाण दिलं महाराजांनी हरिपाठातलं. महाराज म्हणतात असोनी संसारी, ते संसारामध्ये होते, प्रपंच त्यांनी केला, पण कसा केला? परमार्थ करत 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 त्यांनी काय केला? प्रपंच केला. मग असे असणारे काही थोडक्यात मनुष्यानाम सहस्त्रेषु, एखादा 100 किंवा 1000 मनुष्यामध्ये एखादा असा सापडतो. चालू जाणे वाट ऐसा विरळा एखादा, चालू जाणे वाट ऐसा
विरळा एखादा.
चालू जाणे वाट ऐसा विरळा एखादा. चालू जाणे वाट ऐसा विरळा एखादा.
आवश्यक तो शेवट हेर अवघी खटपट, चालू जाणे वाट ऐसा विरळा एखादा.
आवश्यक
आवश्यक तो शेवट एर अवघी खटपट, चालू जाणे वाट ऐसा विरळा एखादा. असा असताना महाराज त्यांच्या जीवनामध्ये हा जो प्रसंग घडला तो सर्वांच्यासाठी, सर्व नातेवाईकांच्यासाठी किंवा त्यांच्या परिवारासाठी हा दुःखाचा प्रसंग आहे. परंतु बाप काय असतो, तर बाप जोपर्यंत आहे तोपर्यंत त्या घराकडे बघण्याचा दृष्टिकोन इतरांचा वेगळा असतो आणि जोपर्यंत बाप आहे तोपर्यंत मुलांनाही एक वेगळाच आधार असतो.
आपण तुम्ही आम्ही एक वेगळ्या प्रकारचं त्यांना सहानुभूतीपूर्वक दुःखाच्या प्रसंगामध्ये धीर धरावा असं करू शकतो. पण ज्याचा बाप गेला आहे, ज्याची आई गेली आहे, त्यांच्या जीवनामध्ये काय काय दुःख असतं ते फक्त त्यांनाच माहिती, इतर कोणीही त्या आपण दुःखाचे नुसते आपण शब्दांनी त्यांचा शब्दपूर्वक आपण सहानुभूतीपूर्वक त्यांना एक थोडा आधार देऊ शकतो. आणि ज्यांच्या जीवनातला बाप गेलाय त्यांनाच त्याचं कळू शकतं. म्हणून महाराज म्हणतात हे जीवन जगत असताना आपण काय केलं पाहिजे, भगवंताची प्राप्ती करून घेतली पाहिजे. आणि आजचा जो कार्यक्रम आहे तो 14व्याचा कार्यक्रम आहे. शास्त्र सांगतं जन्माला आल्यापासून 16 संस्कार केले पाहिजे. त्या 16 संस्कारामधला हा 14व्याचा कार्यक्रम. आणि 14वा झाल्यानंतरही अजून आपण त्यांच्या तिथी विधी कराव्या लागतात. आणि ह्या तिथी जर नाही केल्या तर पितृ असंतुष्ट होतात. आणि पितृ काय करतात, आपल्या कुळाच्या नावानं काय करतात, बोट मोडतात. बोट
कटा त्यांचे करीती पितर
आकटा त्यांचे करीती पितर वंशी दुराचारी पुत्र झाला. पितर म्हणतात याच्यासाठी आम्ही जीवनभर काय काय नाही केलं, जमीन जुमला गाडी बंगला सर्व त्याच्यासाठी कमवून ठेवलं आहे. आणि ते कमवून ठेवलं असतानाही फक्त आपल्यासाठी आपल्या विधी जर करू शकत नसतील तर ते काय करतात, बोट मोडतात. आणि ते बोट मोडत असताना त्याचा आपल्याला काय होतं, दोष लागतो. त्या दोषाला आपण काय म्हणतो, पितृदोष लागतो. आणि त्यामधून मग आपल्या घरामध्ये तंटे भांडणं हे होत असतात.